हिवाळा आला की आठवण येते हुरडा पार्टीची आणि आता फक्त साडेसातशे रुपयात आपल्याला मिळणार आहे निखाऱ्यावर भाजलेला अस्सल गावरान हुरडा आणि संपूर्ण One Day Trip, आणि ते सुद्धा ह्या पन्नास वर्षे जुन्या घनदाट चिक्कूच्या आणि चिंचेच्या मळ्यात, ज्यात समाविष्ट असणार आहे सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण आणि सोबतीला गरमागरम गावरान हुरडा. मित्रांनो, हुरडा म्हणजे फक्त हुरडा नाही बरं का, त्याबरोबर मिळणार आहे मक्याची कणसं, बोरं, चिंचा, रेवड्या, गुडीशेव, दही, गूळ, उसाचा रस असा फक्कड गावरान मेवा. आणि हे सगळं अनुभवण्यासाठी आम्ही सगळा कुटुंब कबिला घेऊन सकाळीच पोहोचलो पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सासवड जवळच्या ह्या चिंचेचा मळा ॲग्रो टुरिझम मध्ये. इथल्या ह्या जगावेगळ्या ट्रॅक्टर गाडीत राईड तर मारलीच आणि ट्रॅक्टर पण चालवला. थेट बैलांचा कासरा हातात घेऊन कुटुंबाला बैलगाडी सफर घडवली. एकत्र डबल सीट उंच उंचा झोका खेळायची मजाच वेगळी. इथल्या स्विमिंग पूल मध्ये भरपूर पोहून घेतले, झिंगाट रेनडान्स केला. दुपारी ह्या चिकूच्या बागेत अस्सल ग्रामीण चवीचे जेवण केले आणि संध्याकाळी ही अशी मस्त हुरडा पार्टी. आणि हो, एक सांगायचं राहिलंच की चेतन फिफ्टी हा कोड सांगितल्यावर तुम्हाला मिळणार आहे साडेसातशे मध्ये ऍडिशनल पन्नास रुपये डिस्काउंट. तर आत्ताच ही रील तुमच्या मित्रांना फॉरवर्ड करा आणि पोहोचा हुरडा पार्टी करायला सासवड जवळच्या ह्या चिंचेच्या मळ्यात.